नमस्कार मंडळी, सगळेजण कसे आहात? ठीक ना? तर आम्ही पण ठीक आहोत आणि मी आत्ता आले आहे आमच्या गोठ्यात. तर सकाळपासून घरातलं ते सगळी कामं आवरली. रानात जाऊन जरा तण वगैरे काढून घेतलं. थोडंसं हरभरं लावलं आहे, तर त्यामधलं तण ते काढून घेतलं आणि जेवण खाणं झालं. तर जनावरांना सकाळीच वैरण पाणी सगळं बघून गेलते. तर आत्ता येऊन जरा बघावं म्हटलं काय करतात जनावरं. तर बसले आहे बघा, निवांत रवत करत बसले. आता त्यांचं काय म्हणजे बाहेरली पण जनावरं बघा, तिकडं बाहेर पण निवांत बसलेत, निवांत बसलेले आहेत. तर चला मग आता घराकडे जायचं आता. आणि मला कपडे पण शिवायचे आहेत, तर ब्लाऊज शिवायचे आहेत. तर बघूया आता काय करायचं. तर थोडा आराम करून परत आणि ब्लाऊज ते शिवायला घ्यायचं आहे. तर भरपूर ऊन पडायला लागले. उन्हात गेलं तर भरपूर ऊन लागते आणि घरात सावलीला बसलं का थंडी वाजायला सुरुवात व्हायला लागली. तर माणसाला बघा थंडी पण सोसत नाही, ऊन पण सोसत नाही. तर कोणताच ऋतू माणसाला सोसत नाही. पाऊस सोसत नाही. पाऊस आला का पाऊस आला, पाऊस आला. पाऊस नसला का पाऊस नाही, पाऊस नाही. तर सगळं चालूच असते. तर चला, तर इकडं बघा आमच्या जनावरांना हत्ती गवत केले, वैरण आहे सगळी इकडं. तर इकडं बघा, तोडले थोडं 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 राहिले. तर सारखं जनावरांना घालायचं चालूच असते वैरण. आता उन्हाळा पडायला लागला, त्यामुळं वैरणीचं अवघड ते नाही. आता तरी ऊस तोडणे चालू झाले, मग वाडं पण चालू झाले आता. खरं अजून आमच्या इकडे काही वाडं अजून घेऊन येत नाहीत. तर बरेच लोक काय काय जण आता ऊस तोडून वाडं ते आणायला लागल्यात. तर इकडे बघा मस्त पण बसले आणि निवांत. चला, ही आमची पाण्याची टाकी.
तर आज बघा कारभाऱ्याने आमच्या वाडं घेऊन आले आहेत आणि वाडा आणला आहे आज बरं का, विकतचा आणला आहे. तर आज काही तोडायला गेलं नाही, नाहीतर दरवर्षी आमच्यात वाडं तोडूनच आणतात त्याने.
चला की.
ऊस तोडून टाकायचा आणि वाडा आपल्याला घेऊन यायचं असं आणत असतात. तर यावर्षी आजपासून सुरुवात झाली वाडा आणायला, तर विकतचंच आणलं आहे. तर इथं शेडनेट मी वर बांधून घेतलं, कारण मला आत नेऊन ठेवायच्या आहेत वाड्याच्या पेंड्या. तर वर वर अडकवून घेतलं आणि आता सगळ्या वाड्याच्या पेंड्या आहेत ते आतमध्ये नेऊन ठेवत आहे. तर भरपूर वाडा आणला आहे आणि ती वाटतच पडले, म्हणून आता सगळ्या व्यवस्थित रचून ठेवणार. आणि रोज थोड्या थोड्या, थोडं वाडं, थोडं हत्ती गवात आणि ऊस असं थोडं थोडं सगळं कातरून घ्यायचं आणि जनावरांना घालायचं, कारण नुसतं वाडं पण आम्ही नाही घालत.
आ?
मग तिथं चगाळा पण होता जरा ऊसाचा पाला, ते सारून ते व्यवस्थित घेतलं आणि पेंड्या सगळ्या ठेवून घ्यायचे आहेत. तर पेंड्या ते ठेवून सगळं झालं की नाही, ते ऊसाचा पाला ते आहे ते सगळं आता उकरंड्यावर फेकणार आहे नेऊन, कारण ऊसाच्या पाल्यामुळं लई चगाळा व्हायला लागला आहे.
पुढं काढ.
तर सगळं आता काढणार आहे, तिथून स्वच्छ करणार आहे.
हां.
तर सगळ्या पेंड्या एक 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 करून नेऊन ठेवावं म्हटलं. तर पेंड्या तर भरपूर जड आहेत बघा, वाडा आहे ना शेवटी. तर थोडं थोडं जनावरांना पण पहिला टाकून घेतलं, कारण त्याने माझ्याकडे बघत उभा राहिले होते. तर सगळ्यांना टाकल्यानंतर सगळ्या पेंड्या आहेत ते आणून लावणार आहे.
हं?
तर हे मध्येच आहे ते, याच्यामध्ये मक्याचे कणसं ठेवले त्या पोत्यात, ते पोतं बाजूला सारलं आणि तिथं आता ह्या पेंड्या आहेत त्या सगळ्या ठेवून घ्यायच्या, कारण वैरण महत्त्वाचे आहे सगळ्यात. ही बघा आमची पाडी आहे, हिलासुद्धा टाकला आहे, ती दाखवत आहे मी बघा कशी खाते आहे. तर मला ती <laughs> वाकडं दाखवायला लागले. मग वाड्याच्या पेंड्या ते सगळ्या ठेवून घेतल्यानंतर येता येता सकाळी वाळं घातलेले कपडे आहेत ते काढून घेऊन आले, कारण झालं आता 4 वाजले आहेत.
पाडी दिसते अगं.
तर कपडे पण चांगले वाळले आहेत. मग आता ते काढून नेऊन घड्या घालून ठेवावं म्हटलं. तर ही बघा आमची दुसरी पाडी आहे छोटी, तर तिलासुद्धा टाकली वैरण.
इकडं ही.
आणि ही एक मोठी पाडी. आता सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवावं म्हटलं. तर कपड्यांच्या घड्या घातल्यानंतर आता परत आणि दुसरी कामं आहेतच, जनावरांचं शेण काढायचं, त्यांना पाणी पाजायचं आणि संध्याकाळची तयारी जनावरांच्या कामाची सुरूच होत्या.
वेट लॉस करायला पाहिजे तुला कसं ते झालं. वेट लॉस करायला पाहिजे.
मग आता कपडे बिपडे घड्या घालून ठेवायचं, झाडून वगैरे काढायचं आणि परत आणि गोट्याकडे जायचं लागतंय.
मांजराला व म्हण की जरा. काय काय पाहिजे? भूक लागली सारखं.
तर थोडी भांडीही पडली होती, ती पण घासून घेतली, कारण दुपारी जे जेवण झालं होतं तर ती तशीच भांडी होती.
काय?
तर रानात जाऊन आल्यानंतर जेवण केलं की नाही परत काहीच काम करायला नको वाटतं. मग थोडी 2-3 ताटं आणि थोडीच भांडी होती, लई काही नव्हती. तर सकाळची भांडी होती ती घासली होती. मग ते सगळं आवरलं आणि परत म्हटलं जरा हत्ती घासाने तोडून घ्यावं, कारण ती वाडं हत्ती गवत असं सगळ्यांचं कटर करायचं होतं मला. तर आता तोडून घ्यायला लागले बघा, कारण नुसतं वाडं पण जनावरांना घालून चालत नाही. त्यामुळं काय होतं की जनावरांच्या अंगात ताकद राहत नाही. तर लोक म्हणतात वाडं घालूनच, पण इलाज नाही, आता वैरण नाही म्हटल्यावर काहीतरी केलंच पाहिजे. म्हणून सगळंच थोडं थोडं करून आम्ही असं घालतो जनावरांना. तर आता शेण वगैरे ते सगळं काढून घेतलं आणि म्हटलं अजून थोडीसं वैरण तोडून कटर करून ठेवावी आणि मग जनावरांचं परत धार काढायची ते आणि काम असतंच. तर या सगळ्यामधून आहे ते केलंच पाहिजे, कारण सकाळी पण जरा हरभरं ते भांगलून घेतलं आणि त्याच्यात पण भरपूर तण झालं होतं. हरभरं असं पाक दिसणं झालं होतं, छोटं छोटंच आहे तर ते हरभरं दिसणं झालं होतं, एवढं तण होतं त्याच्यात. तर ते सुद्धा काढून घेतलं सकाळी जाऊन, घरातलं सगळं आवरल्यानंतर जाऊन काढलं होतं. आता मग म्हणलं परत संध्याकाळी आणि स्वयंपाक वगैरे ते आणि आहेच काम, परत तिथून जेवण खाणं म्हणजे काय संध्याकाळी 10-11 वाजता बायकासनी अजिबात सुखही नसतंच बघा. त्यांना सारखं काही नाही काम काम असतंच आणि काम तर काही दिसून येत नाही, अशी परिस्थिती आहे. तर जेवढं होईल तेवढं केलंच पाहिजे. तर तुमच्या इकडे काय काय असते जनावरांना वैरण, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनलला करा. हा तर आमचा बघा डॉग आहे छोटासा, हा लई चॅप्टर आहे बघा.
सगळ्यांना भुकतोय, कुणाला घराकडे येऊ देत नाही. आणि आमच्या घरात मांजर आहे, त्याला आपण सारखा दमवतोय. तर हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.